नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद पाटील आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपले पुन्हा एकदा सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आहे 15 August. 15 August म्हणजे आपल्या भारत देशाचा स्वातंत्र्य दिन. तर मित्रांनो, आज 15 August निमित्ताने मी आपल्या नागाव हायस्कूलमध्ये चाललो आहे, ते म्हणजे ध्वजारोहणचा कार्यक्रम करण्यासाठी. तर चला मित्रांनो, जाऊया नागाव हायस्कूलमध्ये, डायरेक्ट जाऊन भेटूया. तिकडे आपण ध्वजारोहणचा कार्यक्रम कसा होतो आणि शाळेतले मुलं वगैरे हा कार्यक्रम कसा साजरा करतात, तर चला तो बघूया आपण. तर चला.
राष्ट्रगीत सुरू कर.
तर मित्रांनो, आता आपण 10वी अ च्या वर्गात आलो आहे आणि इकडचं सजावट वगैरे बघूया आपण. आणि इकडे सर आहेत, आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आहेत. सर, आज स्वातंत्र्य दिन आहे, तर त्यानिमित्त तुम्ही काय सांगू शकता?
आज सुरुवातीलाच सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि हा 78वा स्वातंत्र्य दिन आहे.
आणि तो स्वातंत्र्य दिन सर्व जगभर उत्साहात साजरा केला जातो आहे. आणि हर घर तिरंगा याचं महत्त्व विद्यार्थ्यापर्यंत पोचवण्याचं आणि सगळ्यांना हर घर तिरंग्याचं जे काय कार्यक्रम शासनाने दिलेले आहेत ते सुद्धा चांगल्या प्रकारे राबवण्याची शाळा.
ओके, धन्यवाद सर. तर शाळेत म्हणजे कशा प्रकारचं तुम्ही हे म्हणजे सजावट वगैरे आणि काय काय कार्यक्रम आजपर्यंत घेतलेत आता?
आत्तापर्यंत म्हणजे मॅरेथॉन, म्हणजे रॅलीज, मॅरेथॉन आणि जे सांस्कृतिक कार्यक्रम शासनाने जे 9 उपक्रम दिले होते ते सर्वच्या सर्व उपक्रम आणि त्याचे फोटो अपलोड केलेले आहेत, रॅलीज काढलेल्या आहेत.
ओके. तर हा 10वी असा वर्ग आहे. तर बघता मित्रांनो, हा 10वी असा वर्ग आहे आणि इकडे हे सर्व जुने माजी विद्यार्थी बसलेले आहेत. तर त्यांना विचारूया तुम्हाला कसं वाटते आता इथे, किती वर्षानंतर आलात तुम्ही आता?
जवळजवळ 10 वर्षांनी.
10 वर्षानंतर. आणि इथे आता या बेंचवर बसून तुम्हाला कसं वाटतं आता?
जुने दिवस आठवत आहेत.
जुने दिवस आठवले. तर आता तुझं नाव सांग.
हर्षल मोरे माझं नाव आहे.
हां, आणि तुला आता कसं वाटतं इथे?
खूप मजा वाटते. आम्ही जेव्हा शाळेत होतो तेव्हा ह्याच्यावर मजा करायचो. ते दिवस आता आठवलेत आम्हाला की आता मन भरून आले की तेव्हा आम्ही कितीही सजावट करत असायचो, पण आता ते सगळं फक्त आम्हाला बघायला भेटते, करायला भेटत नाही.
हां
तर सरांना आम्ही सांगणार आहोत की एक दिवस आम्हाला पण शाळेत वर्ग सजावटीचा चान्स द्या.
माजी विद्यार्थ्यांसाठी एक वर्ग द्यायचा.
हो, माझ्या विद्यार्थ्यासाठी एक वर्ग द्या.
हां, बरोबर, ठीक आहे, ठीक आहे. तर आपण आता या दादाला पण विचारू. दादा, तुझं नाव सांग.
माझं नाव सिद्धेश इकर.
हां, आणि तुला कसं वाटतं आता इथे?
खूप छान वाटते आणि दरवर्षी प्रयत्न करतो मी येण्याचा, म्हणजे 15 August 26 जानेवारीला.
हां, आणि तुला आता
मस्त वाटतं एकदम. बरेच वर्षांनी येतो, 10 एक वर्षांनी.
किती वर्षानंतर आलास इथे? 10 वर्षानंतर.
15 August आणि 26 जानेवारीला येतो इकडे.
Okay okay. आणि हा आपला सचिन दादा वैद्य, तू सांग तुला कसं वाटतं आता?
एक नंबर वाटते, कारण की आम्ही सगळेजण आहोत ना, की दरवर्षी आम्ही येतो आणि शाळेमध्ये आल्यावर एक जुन्या आठवणी परत निर्माण होतात आपल्या, की आम्ही शाळेत असताना खूप मजा केलेली आणि त्यासोबत इकडले शिक्षक आणि शिक्षिका असतात ते भेटतात, तर एक मस्त वाटतं आल्यावर.
धन्यवाद. तर मित्रांनो, मग तर आपल्यासोबत ऑलरेडी टीचर आहेत. तुम्ही तयारी वगैरे करता तर काय सांगू शकता तुम्ही याच्याबद्दल?
तयारी म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझं नागाव हायस्कूल जे आहे ते alibag तालुक्यामधील एक सुंदर असं नारळ सुपारीच्या ह्याच्यामध्ये वसलेलं एक निसर्गाने सौंदर्याने नटलेलं एक सुंदर असं गाव आहे आणि या गावातील ही माझी शाळा. महत्त्वाचं म्हणजे नागावमधील सगळेच विद्यार्थी आजपर्यंत इतक्या वर्षांमधील मी पाहिले, जे मी इथे नोकरीला लागल्यापासून अतिशय कृतीयुक्त आणि अति म्हणजे सगळ्या गोष्टींची त्यांना आवड आहे. अगदी सामाजिक, राजकीय सगळ्या गोष्टींमध्ये ते पुढे असतात. आजही जे माझे विद्यार्थी इथे पुढे आलेले आहेत त्याच्यामध्ये एक पत्रकार आहे, बऱ्याच ठिकाणी अगदी खूप चांगल्या पदांवरती ते गेलेले आहेत. त्यांना इथे बघितलं आणि जे आज आता ह्या दिवशी येतात 15 August किंवा 26 जानेवारीला आम्हाला भेट द्यायला, तेव्हा तू काय करतोस हे विचारल्यानंतर ते जे त्यांच्या पद आणि हुद्दा सांगतात, एवढा आनंद होतो की आपण घडवलेला विद्यार्थी जो ह्या दिवशी भेटतो.
बरोबर.
त्यानंतर हे सगळे तक्ते तुम्ही पाहिलेले असाल तर हे सगळे मुलांनी मेहनतीने, कष्टाने आणि अतिशय सुंदर असे हे सगळे वर्ग त्यांनी सजवलेला आहे. म्हणजे ती मुलंसुद्धा अत्यंत हुशार आणि प्रामाणिक आणि त्यांना घरून तेवढंसं सहकार्य देखील न मिळता स्वतःहून इंटरनेट हे त्या सगळ्याचा वापर करून अतिशय सुंदर आणि नेहमी कृतीयुक्त असतात. त्यामुळे माझी शाळा मला नेहमीच आवडते आणि तिचा मला नेहमी अभिमान राहील.
धन्यवाद मॅडम.